उद्धरेदात्मनात्मानन्नात्मानमवसादयेत् आत्मैव ह्यात्मनो बन्धुरात्मैव रिपुरात्मनः.
हा खूपच जास्त महत्त्वाचा असा श्लोक आहे. इथे श्रीकृष्ण सांगतात आहेत उद हरेत. उद म्हणजे वरच्या दिशेने आणि हरेत म्हणजे ओढणे. आपण भजनही करतो ना, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. म्हणजे हे रामा, हे कृष्णा, माझं मन तुमच्याकडे हरेत म्हणजे ओढून घ्या. तर श्रीकृष्ण इथे सांगतात आहेत की वरती ओढायचं आहे कोणाला? स्वतःला. आणि ओढायचं कोणी? तेही स्वतःच. आता प्रश्न असा पडतो की आपण कुठे खाली पडलोय? तर आपण चैतन्य शक्ती आहोत. आपलं स्वस्वरूप सच्चिदानंद असं आहे. पण आपण स्वतःला स्थूल देह, मन, बुद्धी याच्याशी तादात्म्य करून खाली ओढून घेतो. आणि म्हणूनच आपल्याला स्वतःलाच देह, मन, बुद्धी यांच्या वर उठायचं आहे. आणि हे सगळं आपल्यासाठी आपणच करायचं, इतर कोणी करून देणार नाही, मार्ग जरी सांगितला तरी. जसं वैद्यानी औषध नियम करून दिला तुम्हाला, पण तो नियम पाळणे आणि औषध घेणे हे तुम्हालाच करावं लागेल, तरच तुम्ही बरे होऊ शकाल. अन्न शिजवून दिलं तरी त्याचं जेवण भक्षण तुम्हाला करावं लागेल. तसंच उद्धरेत आत्मनात्मानं म्हणजे स्वतःच स्वतःचा उद्धार करा. यात पहिली पायरी आहे की आपण देहाशी तादात्म्य कमी करणे. आता त्याचा उपाय काय? तर त्याचा उपाय आहे निष्काम कर्मयोग. घटनाचक्रातील आपल्या पोझिशननुसार आपल्या वाटेला जी कोणती कर्म आली ती शंभर टक्के पूर्ण करायची, कारण ते आपलं कर्तव्य आहे, आपलं अस्तित्वच त्यामुळे. जसं आई घरातल्या सगळ्यांच्या आवडीनिवडी लक्षात ठेवून स्वयंपाक करते, कारण ते करण्यात तिला आनंद मिळतो, कारण सगळ्यांना तिने आपलं मानलंय. लहानशा बाळाच्या मागे त्याचे म्हातारे आजी आजोबा तेही धावतात, त्यावेळी त्यांना स्वतःच्या शारीरिक दुखण्यांचाही विसर पडतो, कारण त्यांचं नातवंडांवर खूप प्रेम असतं. किंवा मी शिक्षक आहे, स्वतःच्या मुलीला शिकवताना जसं तिला गणित प्रमेय समजेपर्यंत कोणतेही कष्ट घ्यायला मी तयार असते, तेव्हा मला स्वतःच्या कष्टांची पर्वाच नसते. परंतु जर मला सगळेच विद्यार्थी आपली मुलं आहेत ही भावना जोपासता आली तर त्यांच्यासाठी मग कितीही कष्ट पडले तरी मला ते अजिबात जाणवणार नाही.
तसंच प्रेम आणि सेवा आपण जेव्हा आपल्या कर्तव्य कर्मात आणतो, त्याने कर्तव्य कर्म करू लागतो, तेव्हा सहजच त्यात पडणाऱ्या शरीराच्या कष्टांकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि शरीराशी तादात्म्य कमी व्हायला लागतं. म्हणूनच कर्मयोगाची कास धरून आपण समष्टीशी तादात्म्य पाहू लागतो. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपलं आलस्य, निद्रा, प्रमाद या तमोगुणांपासून रक्षण होतं, आपली मुक्ती होते. यातील निद्रेबद्दल अनेक लोक अनेक गैरसमज करतात की झोप तर माणसाला अतिशय आवश्यक आहे. मुंडकोपनिषदात तर गाढ झोपेला चैतन्य शक्तीशी तादात्म्याची स्थिती असं म्हटलेलं आहे. म्हणूनच तर गाढ झोपेनंतर आपण फ्रेश होतो. तमोगुणी निद्रा म्हणजे जाग आली तरी आपण अंथरुणातून काही उठत नाही. पूर्वी सूर्योदयाच्या आधी प्रातर्विधी उरकून उगवत्या सूर्याला अर्घ्य देणे, तुळशीला पाणी देणे अशा प्रथा होत्या. अशी धर्माची बंधनं जी आपण स्वतःहून स्वीकारतो तीच आपल्या मुक्तीची साधनं बनतात. असे काही नियम आयुष्याला घालून घेता आले तर तमोगुणाचा प्रभाव आपोआप नाहीसा होतो, जेणेकरून देहाचं तादात्म्य आपण कमी करू शकतो. दुसरं आपलं तादात्म्य असतं मनाशी. म्हणजे मन हे सारखं व्यक्तिगत सुखदुःखात अडकलेलंच असतं. तुम्ही असं क्षणभर रिकामं बसून बघा की लगेच मन भूतकाळातल्या काहीतरी घटना, व्यक्ती यांची आठवण करून देतं, दुःख करायला लागतं किंवा आनंद व्यक्त करतं किंवा मग भविष्यकाळातल्या चिंता समोर आणून ठेवतं. तुम्हाला स्वस्थ काही वर्तमानात राहू देत नाही. मग या मनाच्या उद्धारासाठी काय करायचं तर या मनाला उच्च स्थानी लावायचं, म्हणजे भक्तियोगाची साधना करायची. कारण मन हे भावनाप्रधान आहे आणि म्हणून नारद भक्ती सूत्रामध्ये नवविधा भक्तीचं वर्णन आणि महत्त्व सांगितलंय. त्यामध्ये सांगितलंय की पूजादितीषु अनुरागा पराशर्या वंदत, म्हणजे पराशर मुनी म्हणतात की पूजेनी अर्चनेनी मनाला भगवंतात गुंतवून ठेवा. किंवा कथादिशु अनुरागा इति गर्गः, म्हणजे गर्ग ऋषी जे श्रीकृष्णाचे यदुवंशाचे पुरोहित होते ते म्हणतात की भगवंताच्या कथा श्रवण आणि कीर्तन यामध्ये अतीव असा आनंद मिळतो आणि या आनंदाची एकदा गोडी लागली की मग तुमचं मन संसारिक सुखदुःखात अडकणार नाही. म्हणजेच नवविधा भक्ती, श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम.
यापैकी कोणत्या तरी एका भक्तीला आपण वाहून घेतलं, आपलं मन त्याच्याशी जोडून घेतलं तर परिच्छिन्न जीवभावातून मानसिक उद्धार होऊन चैतन्य शक्तीशी आपण एकरूप होऊ. वेदांताच्या भाषेत यालाच म्हणतात की व्यक्तित्वाच्या तैजस अवस्थेतून हिरण्यगर्भात समाविष्ट होणे. म्हणजे पहिली साधना निष्काम कर्माने आपण आपले माता पिता, समाज, राष्ट्र, पूर्ण मानवता, पूर्ण सजीव यांची सेवा करतो तेव्हा आपलं देहाशी तादात्म्य कमी होतं. ही उद्धाराची पहिली पायरी. दुसरी साधना म्हणजे भक्तियोगाने मनाच्या वर उठून समष्टीशी एक होणे, तैजसचे हिरण्यगर्भात मिसळून जाणे. आणि या दोन पायऱ्या प्रकृतीच्या नियंत्रणाच्या आहेत. आता इथे आपल्या सगळ्या सूक्ष्म शक्ती जागृत होऊ लागतात आणि म्हणूनच महात्मा लोकांनी दिलेला शब्द कधीकधी निसर्गाचे नियम मोडूनही खरे झालेले आपल्याला दिसतात. पण यानंतर महत्त्वाची आणि तिसरी साधना म्हणजे प्राज्ञ जीवाचे चैतन्य शक्तीशी एकीकरण, म्हणजे स्वस्वरूपाची ओळखण, जे आहे योगाभ्यास. कारण समजा एखाद्या मुलाला वडिलांनी सांगितलं की आजपासून तुझं मित्रांबरोबर हिंडणं फिरणं, लेट नाईटच्या मूवीज, पार्टीज बंद, बिलकुल गोंधळ मौज मस्ती बंद. मुलांनी ते ऐकलं, पण रिझल्ट लागला आणि असा रिझल्ट आला की मुलगा नापास झाला. मग वडील म्हणाले की अरे तू तर हे सगळं बंद केलं होतंस ना नक्की? मुलगा म्हणाला हो, तुमची शपथ, मी हे सगळं बंद केलं होतं. मग तुझा अभ्यास कसा नाही झाला? पण बाबा तुम्ही अभ्यास करा असं तर सांगितलंच नाही, आणि म्हणून तो नापास झाला. तसंच कर्मयोगाने आणि भक्तियोगाने शरीर आणि मनाशी तादात्म्य तोडणे हे झालं प्रकृतीचं नियंत्रण. परंतु हे साधून करायचं काय, तर स्वस्वरूपाशी ओळख करायची आहे. ती कशी, ते आपण पुढच्या भागात नक्की बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तू.